तर मित्रांनो, खूप दिवस झाले व्हिडिओ काही बनवले नाही, तर मी खूप दिवसातून व्हिडिओ बनवतो आज. तर आमचे जे शेतावरचं झोपडं होतं ते खराब झालेलं आहे, मोडलेलं आहे. पावसाळ्यामध्ये जेव्हा लावणीला सुरुवात करतो भात लावायला, तेव्हा आराम करण्यासाठी पाहिजे, त्यासाठी ते दुरुस्ती करण्यासाठी आज मी आलो शेतावरती. इकडे कौलं काढून ठेवलीत, पूर्ण वरची कौलं उतरवलीत, इकडे खाली ठेवलीत, पूर्ण खराब झाले तिली लाकडं, पूर्ण उधळी लागली. हे बघा इकडे माती माती पूर्ण, आणि हे बांबूची ला पण खराब झाली, कारण पूर्ण लाकडं काढलीत ह्या साईडची पण. आता नवीन लाकडं टाकून म्हणजे बांबूच्या रिपाट नवीन टाकायला लागतील, पूर्ण खराब झाली. बघा मोडतं. था था सकाळी लाकडं टाकून त्याच्यानंतर या रिपाट संध्याकाळपर्यंत पूर्ण करायला लागेल, नंतर मग कौलं चढवायला. हे बघा उधय पूर्ण माती माती, पूर्ण माती. बघा कळली पण उतरवलीत कौलं.
इकडे ड्राम आहे प्लास्टिकचा, मीठ आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इकडं नांगर आहे. इकडे हे आणले बांबूची वरती ठोकायला. इकडं आहे दुसर. कसा झालाय पूर्ण खराब झाला, मोडला. कूड पण खराब झालं पूर्ण. वरती चढलोय मी आता पलाडीवर. एवढ्यात कांबी झाल्यात ठोकून, बाकी इकडे ठोकायचे आहेत. आणि इकडे ठेवलीत बाकीचे कौलं, बाकीचे इकडे खाली ठेवलीत बघा. बांबूचे रिपाट पूर्ण झोपडीवर ठोकून आणि कौलं पण पूर्ण चढवून झालीत बघा. तिकडनं पण झालीत चढवून कौलं बघा. पुढून थोडंसं बाकी आहे करायचं काम. इकडे पण पूर्ण मोडून गेलं आहे. हे बघा, हे पण बनवायचं आहे. पुढचं पण मोडलेलं आहे पूर्ण. इकडे बाकी कौलं शिल्लक राहिलीत, इकडे आहेत आणि इकडे पण आहेत. इकडे पुढचा भाग पूर्ण मोडून पडलेला होता, त्याच्यामुळे कौलांचं खूप नुकसान झालं आहे. बघा इकडे पूर्ण फुटलीत ही कौलं आणि तिकडे पण समोर फुटलीत. पूर्ण कचरा झालेला आहे. पूर्ण झाल्यावरती मग हे सगळं साफसफाई करायला लागेल. हे नवीन ठोकलेत बघा.